आज आपण बाजारामध्ये मिळते ना तशी kaju katli घरीच करून बघणार आहोत आणि बघू शकता तुम्ही त्याच्या एजेस बघू शकता, एकदम शार्पली कट झालेले आहेत आणि तोडूनसुद्धा दाखवते. मस्त अशी नरम kaju katli तयार झालेली आहे एकदम दोन इन्ग्रेडियंट्समध्ये कमी वेळामध्ये आणि काही झंझट न करता. जरी पहिल्यांदा करत असाल ना तरी तुम्हाला अशीच kaju katli तुमच्या हाताने तयार होईल आणि बिलकुल रेसिपी फसणार नाही, ही माझी गॅरंटी. नक्की या पद्धतीने करून बघा. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ओम साईराम सर्वांना. इथे kaju katli करण्यासाठी इथे छोट्याशा गंजोलीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे. त्यामध्ये दोन चमचे मी दूध घेतलं आहे. याने कसं आहे कलर व्यवस्थित राहतो, पांढरा शुभ्र राहतो काजू कतलीचा. तर दोन चमचे किंवा एक चमचे दूध घेतलं तरी चालेल. त्यामध्ये एक वाटीभर मी काजू घेतलेले आहे. वा काजू जे आहे मोजून घ्यायचे, त्यानुसारच आपल्याला समोरची स्टेप्स करायची आहे. आता एखादी तासासाठी भिजत ठेवायचे किंवा दोन ते तीन तास भिजत ठेवले तरी चालेल. आता एक तास झालेला आहे आणि काजू बघू शकता तुम्ही मस्त असे फुलले फुगलेले आहेत आणि असे बघू शकता तोडून बघितल्यानंतर नरम असे झालेले आहेत. अशाच प्रकारचे काजू आपल्याला पाहिजे काजू कतलीसाठी. आता याला आपण जे आहे ना मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. चला मग इथे मी मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्यामध्ये आता हे काजू टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे पाणी निथळून टाकून घ्यायचं आहे आणि एक दोन बूंद किंवा एक दोन थेंब गेलं तरी चल काही हरकत नाही. आता टाकून घेतलेले आहे आणि हे जे पाणी आहे दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते फेकू नका. ते झाडं वगैरे असतील तुमच्याकडे झाडांना टाका, छान अशी ग्रोथ होते. आणि इथे आता मिक्सरला मिक्सरच्या पॉटमध्ये जे आपण काजू टाकले त्याला फिरवून घ्यायचे आणि खूप वेळ असे फिरवायचे नाही, थोडा वेळ फिरवायचे आणि बंद करायचे, थोडा वेळ फिरवायचे आणि बंद करायचं. अशा पद्धतीने आपल्याला हे काजू मिक्स म्हणजे बारीक करून घ्यायचे आहे, एकसारखे नाही फिरवायचे. तर बघू शकता मस्त थोडंसं फिरवलं आणि बंद केलं तर अशा प्रकारचं दिसत असेल तुम्हाला. तर ओबडधोबड आहे. आता त्याला काय करायचं म्हणजे खाली चिपकून बसते ना, त्यामुळे असं एक पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. तर बघू शकता पुन्हा एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हाच तसं दोन ते तीन वेळा चांगलं फिरवून घ्यायचं. आता अशा प्रकारे झालेलं आहे दोन ते तीन वेळा फिरवल्यानंतर. आणि मी खूप वेळ जास्त फिर फिरवलं नाही, असं पल्स मोडवर म्हणजे केलेलं आहे, म्हणजे पल्स मोडनुसार थोडंसं असं फिरवून घेतलं, जास्त नाही. आता थोडं रवेल असं झालेलं आहे, त्यानुसार आता आपल्याला इथे वाटीभर काजू घेतले होते, त्यामुळे पाऊण वाटी मी इथे साखर घेतलेली आहे. तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता.
तर जास्त गोड नसेल पाहिजे तर. आता थोडी थोडी साखर टाकून, एका वेळेस पूर्ण साखर नाही टाकायची आणि थोडं थोडं साखर टाकून फिरवून घ्यायचं.
फिरवून घेऊ.
आता एकदा फिरवलं आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून पुन्हा त्याला फिरवून घेते.
पुन्हा फिरवून पल्स मोडवर.
आता बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे.
आता ही राहिलेली जी साखर आहे ना ती पुन्हा टाकून घेऊ आणि चांगलं एकदा मिक्स करू.
आता जी राहिलेली साखर आहे तीसुद्धा मी पुन्हा टाकून घेणार आहे. तर मी ते एक वाटी काजूला पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही अर्धी वाटीसुद्धा साखर इथे घेऊ शकता. जर पिठी साखर असेल तर जेवढे काजू घेतले होते तेवढीच पिठी साखरसुद्धा तुम्ही इथे घ्या. आता चांगलं फिरवून घेतलं, बघू शकता तुम्ही, आणि चांगलं एकजीव होऊन राहिलेलं आहे. थोडं एकदम जास्त वेळ फिरवत नाही बसायचं, थोडा वेळ फिरवलं की बंद करायचं, फिरवलं की बंद करायचं, नाहीतर मग मिक्सर खराब होऊ शकते. बघू शकता छान साखर अशी मेल्ट होऊन राहिलेली आहे. थोडं पातळ असं मिश्रण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याला एकदा मिक्स करायचं. तर बघू शकता चांगलं असं मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा त्याला फिरवून घ्यायचं आणि छान असं आता शेवटचं त्याला फिरवायचं, म्हणजे एक जीव होते चांगलं. जे राहिलेले काजूचे थोडेफार जे तुकडे असेल ना ते सुद्धा चांगले बारीक होऊन जाईल असं जर साखरेचं जे केल्यानंतर. तर बघू शकता सगळं एकजीव झालेलं आहे, एकसारखी अशी पेस्ट दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आता मी झाकण न लाव लावता तुम्हाला फिरवून दाखवणार आहे. तर बिलकुल उडणार नाही अशा प्रकारे तुम्ही एकदा करून बघा. kaju katli एकदम परफेक्ट प्रमाणासहित अशी होते. हां हां बघू शकता झाकण न लावता मी फिरवलेलं आहे आणि वरून सुद्धा दाखवते एकदा. बघू शकता तुम्ही मस्त अशी फिरून राहिलेली आहे, फक्त जास्त वेळ नाही फिरवायचं. तर यामुळे काय होते, मस्त एक सारखं मिश्रण आपलं रेडी होते. आता हे जे आहे ना या पद्धतीचं मिश्रण रेडी झालेलं आहे मस्त असं. तर याला आता आपण कढईमध्ये काढून घेऊया. नॉनस्टिक पॅन असेल तर नॉनस्टिक पॅनवर त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, कारण की हे चिपकते. तर आता एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम मी थोड एकदम म्हणजे थोडीशी म्हणजे एकदम लो फ्लेमवर, सगळ्यात कमी पॉवर असतो त्या फ्लेमवर आपल्याला हे दहा मिनटं तरी असंच मिक्स करत राहायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर थोडंसं हे जे आपण kaju katli करताना मिक्स करतो ना, थोडं सावधानीने करा, नाहीतर मग थोडीशी खाली लागली तर मग फ्लेवर चांगला येणार नाही. आता हे मिक्सरच्या पॉटला जे राहिलेलं आहे त्यामध्ये छान असं दूध टाकायचं आणि मस्त असं पिऊन घ्यायचं, म्हणजे जे आहे ना वेस्टेज जात नाही.
आणि चांगलं दहा ते बारा मिनटं किंवा याच्यापेक्षा थोडं जास्त प्रमाणात असेल तर पंधरा ते वीस मिनटं लागू शकतात. ते प्रमाणावर डिपेंड आहे किती आहे ते. तर थोडं आपलं कमीच आहे, त्यामुळे इथे मी दहा मिनटं मला लागलेले आहेत. आणि याला चांगलं मिक्स करत राहायचं. बघू शकता थोडंफार घट्टसर येऊन राहिलेलं आहे. तर मी याला जास्तीत जास्त म्हणजे दहा ते अकरा मिनटं मला लागलेले होते आणि मी अशीच एकसारखं फिरवत होते. तर बघू शकता थोडं थोडं घट्टसर येऊन राहिलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि थोडं आजूबाजूला चिपकतं ना तर ते चिपकतेच, kaju katli म्हटलं की ते चिपकणारच. तर त्यामध्ये थोडंसं दूध टाकून मग ते यूज करून घ्यायचं. आणि बघू शकता आता दहा ते बारा मिनटानंतर अशा प्रकारे जे आहे ना सुटून राहिलेलं आहे, एक गोळा तयार होऊन राहिलेला आहे. आता बघू शकता तुम्हाला सांगते, थोडंसं मी मिश्रण घेतलं, गरम आहे त्यामुळे सावधानीने हे करा. तर पटकन हे बंद करायचं गॅस. आणि बघू शकता तुम्हाला दाखवते, थोडासा गोळा काढलेला, अशा प्रकारे गोळा तयार करायचा, त्याचा हाताला चिपकत नाही म्हणजे समजून जायचं की आपलं काजू कतलीचं मिश्रण रेडी आहे. आता याला काय करायचं, पटापट फास्टली घ्यायचं आणि एका पेपरवर टाकायचं किंवा पॉलिथिन असेल त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि एकदम फास्टली याला याचं जे आहे ना मिश्रण रेडी करायचं. अशा प्रकारे त्याला त्याची मसा म्हणजे थोडी मसाज पण होते, मसाज नाही म्हणू शकत त्याचं, मस मसलले जाते चांगलं, एकसारखं होते. गरम असल्यामुळे त्याला आपण हात लावू शकत नाही, त्यामुळे अशाच प्रकारे पॉलिथिनवर किंवा अशा प्रकारे पेपरवर तुम्ही ऑडिरॅप पेपर घेतलेला आहे मी हा, तर त्यावर मी थोडंसं पाच मिनटं तरी त्याला चांगलं थंड करून घेतलं आणि मग थोडा गोळा असा करून त्यावर दुसरा ऑडिरॅप पेपर टाकून ठेवून मस्त असं त्याचा जे आहे ना लाटून घेतलेलं आहे. तरी इथे एक सेंटीमीटरची जे आहे ना ब्रेथ याची ठेवायची. तुम्हाला जाड ठेवायची असेल तर जाडसुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचं हलक्या हाताने. थोडंसं जे आहे ना मिश्रण जेव्हा कढईमध्ये राहते तेव्हा त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, नंतरच ते पेपरवर वगैरे काढा. तर ते मिश्रण सुटायला लागलं की तेव्हाच तुम्ही ते कढईमधनं काढू शकता. आता छान असं लाटून घेतलेलं आहे. लाटून घेतल्यानंतर याला काय करायचं, सेट होऊ द्यायचं अर्धा तास किंवा एक तास तरी, अर्धा तास ठेवलं तरी चालेल, काही हरकत नाही, पटकनच होते. तर याला सेट होऊ दिल्यानंतर थोडंसं अर्धा एक तास थांबल्यानंतर याला कटिंग करून घ्यायची. तर एक अर्धा एक तास झालेला होता, अर्धा एक तासाच्या जवळपास. आता याची कटिंग करून घेते. बघू शकता एजेस मी कापलेले आहे बाजूचे, तरी पटकन असं कडक आलेलं आहे. तर बघू शकत असाल तुम्ही.
हां हां पटकन बघू शकता मी उचलली पटकन आणि जसाचा तसा शेप आहे, बिलकुल असा लवचिक वगैरे झालेला नाही, त्याच्यामुळे आपली kaju katli एकदम सेट झालेली आहे. तर याचे एजेस जे आहे ना थोड्या ओबडधोबड आहे, त्याच्यामुळे मी या काढून घेतल्या. तुम्हाला जर नसेल काढायच्या तुम्ही अशाच काढून कापून घेऊ शकता. होममेड आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये मी सिल्वर जो हे असतो पेपर किंवा सिल्वर जो फुडी पेपर असतो तो मी लावलेला नाही आहे. घर घरी आहे, घरचा आहे, त्याच्यामुळे काही लावायची वगैरे गरज नाही आणि नाही लावलं तरी काही टेन्शन नाही, बिलकुल ऑप्शनल असतं ते. तर तुम्ही अशा प्रकारे बाजारातून न आणता घरीच अशी kaju katli तयार करू शकता आणि मस्त अशा शेपमध्ये कापून घ्यायची. तर तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे शेप कापू शकता. थोडे जास्तच डायमंड शेप झालेले होते, तर तुम्ही आपल्या आवडीनुसार स्क्वेअर कोणताही शेप इथे कापू शकता काजू कतलीचा. तर बघू शकता कापून झालेले आहे आणि मस्त अशा kaju katli आपल्या रेडी आहे. बिलकुल सॉफ्टली, म्हणजे kaju katli सांगते तुम्हाला, त्याच्या एजेस जर शार्प निघाल्या तर kaju katli एकदम परफेक्ट झाली असं समजायचे. बघू शकता बिलकुल चिपकलेलं नाही आहे कापताना आणि शार्पली एजेस कट झालेल्या आहेत, त्याच्यामुळे kaju katli आपली एकदम परफेक्ट रेडी आहे. फक्त याच्यावर मी ते सिल्वर जो फुडी पेपर असतो किंवा कॉईल म्हणू शकतो तर तो लावलेला नाही आहे, तर बिलकुल ऑप्शनल असतो, घरी आहे, घरची आहे, त्याच्यामुळे आपण काही लावायची गरज नाही आहे, फक्त दिसायला छान दिसते ते त्याच्यामुळे. तर आता याच्यानंतर तुम्ही बाजारातून न आणता घरीच बनवा आणि पहिल्यांदा जर बनवत असाल तर अशाच एवढ्या छोट्या कमी प्रमाणात बनवा, म्हणजे तुम्हाला बिलकुल कॉन्फिडन्स येईल. आणि तुम्ही एजेस बघू शकता याच्या एकदम परफेक्ट अशा आलेल्या आहेत. आता या मी काढून घेते. तर प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला किंवा रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवर टाकत राहते रेसिपीचे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मी या प्लेटमध्ये काढली आणि मग पुन्हा त्यामध्ये सेट होत नव्हती म्हणून मी दुसऱ्या प्लेटमध्ये सजवून घेतलेला आहे. तर बघू शकता एकदम इझिली निघत आहे, बिलकुल चिपकतसुद्धा नाही आहे खाली आणि एकदम सेट झालेले आहे, अशा लवचिक नाही आहे, पटकन अशा निघत आहे. तर बघू शकता एवढ्या kaju katli एका वाटी भर मी काजू घेतले होते, तर त्याच्या एवढ्या kaju katli झालेल्या आहेत. तर वीस वगैरे kaju katli रेडी झाल्या असतील. मोठा शेप झाला त्यामुळे थोड्या कमी झालेल्या आहेत, तुम्ही छोटेसुद्धा शेप इथे कापू शकता. तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत पुन्हा भेटूया. Bye bye. तोपर्यंत ओम साईराम सगळ्यांना आणि अशीच kaju katli करून बघा. तर पुन्हा भेटूया. Bye bye.